बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग.दि. माडगूळकर लिखित कथा दुरावा. रात्र मध्याला आली होती. 10-15 मिनिटांनी पुण्याला जाणारी ती गाडी सुटणार होती. गाडीला आज बेसुमार गर्दी होती. गाडीचे तिन्ही वर्ग भरून ओसंडत होते. अतिशय मंद गतीने जाणारी ही गाडी आज एवढी का भरावी हे रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना देखील समजत नव्हतं. तिसऱ्या वर्गाचा कोलाहल अजूनही चालला होता. दुसऱ्या वर्गाच्या डब्यात खेचाखेच झाली होती. पहिल्या वर्गाच्या लांब लचक कोचमधल्या साऱ्या केबिन्स आतून बंद केल्या गेल्या होत्या. आतली माणसे ऐसपैस विसावली होती. तिकीट मिळाले पण जागा मिळाली नाही अशा अवस्थेतले प्रवासी रेल्वेच्या नोकरांची चिडकी बाचाबाची करीत होते. त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव प्रतिपक्षीय पुढाऱ्यांच्या हिरिरीने करून देत होते. रेल्वेचे कर्मचारी मख्खपणाने हातातल्या लंब्या चवड्या कागदांकडे पाहत नकारार्थी मान डोलावीत होते. थकलेले फेरीवाले आता आपल्या मालाचा हंकारा पुकारा करीत नव्हते. आपापल्या जागी राहूनच आठवण झाल्यागत ओरडत होते ते.
पुरी भाजी गरम, पुरी भाजी गरम, केला संत्रा मोसंबी, केला संत्रा मोसंबी, चाय कॉफी दूध, चाय कॉफी दूध.
गार्डाने शिट्टी मारली. गाडीचे लोखंडी पाय चाळवले गेले. नेमक्या त्याच वेळी फलाटावरचे चार उतारू पहिल्या वर्गाच्या डब्यात चढले. त्यातल्या एका दणकट खादीधाऱ्याने एका रेल्वे कर्मचाऱ्यालाही वर घेतला. ठीक बखोट्याला धरूनच वर घेतला. ते सर्वजण पहिल्या वर्गाच्या कोचमधील लॉबीत आले. I am not suppose to travel by this train. कर्मचारी कुरकुरला. उतरण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्या पांढऱ्या धटिंगणापुढे त्याचे काहीच चालले नाही. गाडीने वेग घेतला. तो कर्मचारी खूप कातावला होता, पण त्या माणसाच्या राजकारणी पेहरावामुळे तो मनोमन दचकला होता. चालत्या गाडीतून उतरून जाण्याची हिंमत त्याला झाली नाही. व्हेटी स्टेशनातून गाडी बाहेर आली तोवर तो खादीधारी माणूस त्याच कोचमध्ये चढलेल्या आणखी काही माणसांकडे पाहत होता. पलीकडच्या दाराने चढलेल्या त्या दोघात एक स्त्री होती. तो कर्मचारी मात्र तपकिरीची डबी शोधित बावरल्यासारखा त्या माणसाकडे बघत होता. गाडी चालू झाली. धडाड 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 करीत काही अंतर चालून गेली. मग त्यांची बोलाचाली सुरू झाली.
मी कोण आहे माहीत आहे? त्या खादीदारी माणसाने रेल्वेवाल्याला विचारले व त्याने काही उत्तर देण्याआधीच त्याला ऐकवले. विधानसभेचा सभासद आहे मी. माफ करा साहेब. काय माफ करा? तिकिटे विकलीत तुम्ही, तेवढ्या जागा नकोत का पहिल्या वर्गात? नाहीत, आपण बघताच आहात. का नाहीत? रेल्वे कर्मचाऱ्याला उत्तर सुचले नाही. त्या खादीदारी पुरुषाने मग तर त्याच्या जमातीवर उघड उघड आरोप केला. दुसऱ्या तिसऱ्या वर्गाची तिकीट काढलेल्या काही माणसांना तुम्ही लोकांनी पहिल्या वर्गात जागा दिल्या. मी पाहत होतो मगापासून. हो, पण डिफरन्स घेतलाय आम्ही. खिशातले कळकट नोटबुक चाळवीत तो कर्मचारी काही सांगण्याचा प्रयत्न करू लागला. असं का पण? ज्यांनी पहिल्या वर्गाची तिकिटे काढली आहेत ते सर्व बसून जागा उरली तर तुमचं हे करणं रास्त. तसं झालेलं नाही. मी आहे, हे माझे मित्र आहेत आणि पलीकडे ती दोघं आहेत. या चार माणसांनी कुठं बसायचं? पलीकडे असल्या दोघात एक स्त्री होती. हे त्या रेल्वे कर्मचाऱ्याच्याही लक्षात आलं. तिच्यावर भाव मारण्यासाठी म्हणून तो पांढरा हत्ती हे भांडण वाढवीत असावा असेही त्याला वाटलं. त्यांनी उद्या सकाळच्या गाडीनं जावं हे उत्तर त्या कर्मचाऱ्याला सुचलं. पण तसलं बेपर्वाईचं उत्तर त्या कायदे करणाऱ्या माणसाला देण्याची सोय नव्हती. तो गप्प झाला. परत आपल्या कोटाच्या खिशातून तपकिरीची डबी धुंडाळू लागला. आम्हाला जागा द्या, नाहीतर तुम्हाला उतरू देणार नाही मी. करप्ट बेटे, तो पुरुष बोलला. रेल्वे कर्मचाऱ्याला तपकिरीची डबी मिळाली नाही ती नाहीच. चार्ली चापलिनसारख्या गतीनं चालत चालत तो पहिल्या नंबरच्या केबिनपाशी गेला. त्या केबिनच्या बंद दारावर त्याने बोटाने टकटक केले. त्या केबिनमध्ये चार बर्थ्स होत्या. चारच प्रवासी, पती पत्नी आणि दोन मुले. दोन मुले एका बर्थवर पेंगत बसली होती. पती पत्नी शेजारी शेजारी समोरच्या बर्थवर होते. वरच्या दोन्ही बर्थवर खच्चून सामान होते. कपड्यांनी भरल्या ट्रंका, दोन मोठी थोरली होल्डॉल्स, फळांच्या करंड्या, थर्मास फ्लास्क, ब्लँकेट्स आणि सतरंजांचे दोन गठ्ठे, आणखी नाना वस्तू. टकटक ऐकताच आत पुरुष होता तो उठला. केबिनचे दार त्याने आत ढकलले. त्या रेल्वे कर्मचाऱ्याला पाहताच त्याने आपले तिकीट शोधण्याचा प्रारंभ केला. तिकीट नकोत, मी चेकर नव्हे. मग ते जाऊ द्या, एक विनंती करायला आलोय मी. बोला. इथं थोडी जागा शिल्लक आहे ना? आहे की, पण मागे पत्नीकडे पाहत तो प्रवासी गृहस्थ अडखळला. असेल तर एका साहेबांना इथं बसू द्या, माझ्यासाठी बसू द्या की.
पडत्या फळाची आज्ञा घेऊन तो रेल्वे कर्मचारी तिथून निसटला. चार्ली चॅपलिनसारखा चालत चालत त्या राजकारणी पुरुषापाशी आला. म्हणाला, आपण बसा त्या पहिल्या केबिनमध्ये, बर्थच आहे रिकामा. Thank you. त्या शुभ्र वेशधाऱ्याचा स्वाभिमान सुखावल्यासारखा झाला आणि तिरका तिरका होत होत तो त्या केबिनपाशी गेला. गाडी कुठल्या तरी भलत्याच ठिकाणी थांबली. शिट्ट्या मारीत कोकलू लागली. त्या संधीचा लाभ घेऊन त्या रेल्वे कर्मचाऱ्याने खाली अंधारात उडी टाकली. तो राजकारणी माणूस केबिनमध्ये आला. आतल्या प्रवाशाने आपली मुले अलीकडच्या बर्थवर घेतली आणि तळभागीचा एक बर्थच त्या भल्या माणसासाठी रिकामा केला. क्षणकाल तो शुभ्र वेशधारी तिथे टेकला. समोरच्या प्रवाशाची मुले सशाच्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहू लागली. गाडीनेही पुन्हा वेग घेतला. खादी वेशधारणे सारा डबा न्याहाळण्यासारखा केला. त्या न्याहाळण्यात त्याने डब्यातला प्रवासी व्यवसायाने कोण आहे ओळखून घेतलं. आर्मीत आहात वाटतं आपण? त्याने त्या कुटुंब प्रमुखाला विचारलं. जी, गृहस्थाने उत्तर दिलं. आपलं नाव? मोहिते, केशवराव मोहिते. कुठे असता? लडाखमध्ये. लेहला असतो मी. रजेवर चाललात वाटतं? जी. लेहहून विमानाने यावं लागत असेल नाही? जी. लेहहून चंदीगड, तिथून बॉम्बे आणि आता ट्रेन. गाव कुठलं आपलं? सातारा जिल्ह्यात आहे. कोणतं? आहे एक चिंचणी म्हणून. चिंचणी? सिदोवाशी? जी. आपण? मीही तिकडचाच आहे. आपल्याशी बोलणारा तो प्रवासी आपल्या शिवेधडीचा आहे हे कळताच तो सैनिकी पेशाचा माणूस एकदम मन मोकळं बोलू लागला. जिल्ह्यात झालेल्या नव्या शाळा, सहकारी संस्था, त्या भागातून उदयाला आलेले राजकीय पुढारी इत्यादी अनेक विषयावर त्या दोघांची बोलणी सुरू झाली. पेंगणारी मुले बसल्या बसल्या कलंडू लागली. तशी सौ मोहित्यांनी त्यांना नीट झोपवलं. मोहिते त्या खादीधाऱ्या शेजारी येऊन बसले. बराच वेळ भाषण चालूनही मोहित्यांना अजून त्या खादीधाऱ्याचे नाव कळत नव्हते. आपलं नाव काय? दाजीसाहेब देशपांडे. गिरगावचा मी. आपण ऐकलं असेल? नाही. दुसऱ्या वर्ल्ड वॉरपासून मी आर्मीतच आहे. इकडे वर्षातून एकदा येतो. फारशी माहिती राहत नाही. शिपाई म्हणून भरती झालो होतो, आता कॅप्टन म्हणून रिटायर होतोय. निवृत्तीपूर्वीची रजा आहे म्हणा की. हां, तसं म्हणायला हरकत नाही.
बोलता बोलता कॅप्टन साहेब आणि दाजीसाहेब अगदी घसटीतल्या गावकऱ्यांसारखे एकमेकांशी बोलू लागले. डोक्यावरचा पदर सारखा ठाकठीक करीत आत्तापर्यंत अगदी अवघडून बसल्या मोहितेबाईंनी आपले पाय वर घेतले. घरगुती मराठणी आपल्या घरात जशा बसतात तशा त्या गालावर हात आणि गुडघ्यावर कोपर ठेवून कोपऱ्याशी बसल्या. बाई रूपाने अगदी सुमार होत्या. काळ गेल्या, नाक वाकडे तिकडे, अंगकाठी हडकुळीच म्हणावी लागेल. मनाला त्यांचे दात मात्र शुभ्र होते. दाजीसाहेबांच्या काय मनात आलं कुणास ठाऊक. ते एकाएकी म्हणाले, कॅप्टन साहेब जी, जागा पुष्कळच रिकामी आहे की डब्यात? हो ना, म्हणूनच त्या ह्यांनी विचारलं तेव्हा मी म्हटलं येऊ द्या कोणी येणार असतील तर. झोपायचं आहे का आपल्याला? छे छे, तसं नाही. मग बाहेर दोघे तिघे उभे आहेत, मी म्हणतो त्यांनाही या म्हणावं. हरकत नाही. झोपणं जरा कठीण जाईल. प्रवास आहे, चालायचंच. मुलं तर झोपलीच आहेत, या झोपतील मुलांजवळच. या बाकांवर बसू सारे दाटीवाटीनं. अनेक वर्षे समाजापासून दूर राहिल्यामुळे कॅप्टन साहेबांना माणसे हवी हवीशी वाटत असावीत असे दाजीसाहेबांना वाटले. ते उठले, बाहेर गेले. ऐकलं का? सौ मोहिते म्हणाल्या. बोला, कॅप्टन साहेबांनी प्रतिसाद दिला. उगीच कशाला वाढवता गर्दी? गाडीपुरती गर्दी, चिंचणीला येणार नाहीत ती माणसं आपल्याबरोबर. आपल्याच विनोदावर कॅप्टन साहेब खो खो करून हसत आहेत. इतक्यात दाजीसाहेब परत आत आले. त्यांच्या पाठोपाठ एक सुटाबुटातला तरुण पोरगा आला. त्याच्या दंतावळीतला एक दात हलत असावा असे वाटत होते. निदान कॅप्टन साहेबांना तरी तसे वाटले. खिडकीकडे सरकत सरकत ते त्या तरुणाला म्हणाले, या बसा ना. तो तरुण त्यांच्या शेजारी बसला. दाजीसाहेब अजून उभेच होते. ते दाराकडे पाहत होते. म्हाताऱ्यासारखा दिसणारा एक तरुण माणूस होल्डॉल आणि बॅग घेऊन आत आला. ठेवा ठेवा मधोमध, त्याला काय होतं? दाजीसाहेब बोलले. बाकाखाली बसतंय का बघा हवं तर. तो म्हातारा तरुण त्यांच्या त्या सूचनेनुसार ते सामान बाकड्याच्या खालच्या जागेत कोंबण्याची खटपट करू लागला. दाजीसाहेब आणि तो दुसरा तरुण या दोघांनी त्याला सहाय्य केलं. ते सामान त्या तेवढ्याशा पोकळीत बसलं नाही. दाजीसाहेबांनी स्वतःच्या हाताने उचलून ते खिडकीलगतच्या लाकडी भिंतीशी नीटपणे ठेवलं आणि ते त्या नवागताला उद्देशून म्हणाले, बसा.
नवागताने बसण्यापूर्वी मागे वळून पाहिलं. त्याच्याबरोबरची ती स्त्री अजूनही बाहेरच होती. ये ना ग, तो म्हणाला. ती आत आली. खिडकीतून रातराणीची लहरलेली फांदी आत यावी तशी ती आत आली. ती शुभ्र पातळ चापून चुपून नेसलेली होती. पांढराच बिनबाह्यांचा पोलका तिने पेहरला होता. ती अगदी तरणी बांड होती, असेल 18-19 वर्षांची. शरीर भरदार, कमानदार, पण हालचाल लवचिक. रंग गोरा पान, नाक तरतरीत, ओठ अतिशय नाजूक, रंग न लावताच लाल चुटुक दिसणारे. बराच वेळ ताटकळत उभे राहावे लागल्याने ती थोडी आळसटल्यासारखीच झाली होती, पण त्यामुळेच ती मूर्तिमंत मदालसा दिसू लागली होती. तिच्या येण्यामुळे त्या केबिनचा नूरच बदलला. एक अनामिक सुगंध त्या निरुंद जागेत तरंगू लागला. मोहिते उठून उभे राहिले. तिला कुठे बसा म्हणून सांगावे ते नीटपणे त्यांच्या लक्षातच येईना. दाजीसाहेबांची सुप्त इच्छा होती की तिने आपल्या शेजारी बसावे. कुठे बसायचं पप्पा? तिने त्या म्हाताऱ्या तरुणाला विचारलं. बैस त्या बाईंजवळ, तो म्हणाला. मोहितेबाई उठून उभ्या राहिल्या. त्यांनी कॅप्टन साहेबांकडे पाहिलं. कॅप्टन साहेब पुढे झाले. त्यांनी समोरच्या बाकावर झोपलेलं एक मूल अलगद उचलून वरच्या बर्थवर निझवलं. बैस तू, त्याने आपल्या पत्नीला सांगितलं. मोहितेबाई मुलाच्या पायथ्याशी बसल्या. दरवाजाकडची जागा बरीच रिकामी झाली. मग त्या सुंदरीला उद्देशून कॅप्टन साहेब म्हणाले, बसा आपण. ती सुंदरी हलकेच त्या जागेवर बसली. दाजीसाहेबांनी हम्म करून एक निश्वास टाकला आणि ते बसले. शेजारी त्या सुंदरीचा पप्पा बसला. तो तरुणही बसला. कॅप्टन साहेब मात्र उभेच्या उभेच राहिले. आपण? दाजीसाहेबांनी कॅप्टन साहेबांना विचारले. उंटाला तंबूत आसरा दिलेल्या अरबाच्या आवाजात कॅप्टन साहेब म्हणाले, काही हरकत नाही, मी वर जातो बर्थवर, पाय लांब करता येतील. तेही खरंच, फार लांबचा प्रवास केलाय आपण. कॅप्टन साहेब चढले. त्या सामानाच्या अडगळीत बसणे त्यांना साधेना. वरच्या करंड्या गठ्ठे मग त्यांनी खाली उतरवले. एक होल्डॉल पसरला, एक टेकायला घेतला. आता जो तो आपल्या जागी ठीक बसला. ओळखलत का यांना बापूसाहेब? त्या तरुणीकडे दृष्टिक्षेप टाकीत दाजीसाहेबांनी सूट बुटवाल्या तरुणाला विचारलं. पाहिल्यासारखं वाटतंय, बापूसाहेब उत्तरले. तसे दाजीसाहेब खो खो हसू लागले. हसू थांबता थांबता त्यांनी त्या तरुणाला विचारलं, दिल्लीला जाऊन किती वर्ष झाली तुम्हाला?
5 वर्ष झाले असतील की. मग बरोबर आहे. या अगदी अलीकडे पुढे आल्यात. तरीही 4-5 खेळात हिरोईनची कामे केली त्यांनी. आमची थिएटर्स आहेत ना. आपण दोघं डब्यात चढला तेव्हाच ओळखलं मी. चारुलता नाही का? हो, ती सुंदरी म्हणाली आणि हसली. त्या हसण्याने दाजीसाहेबांना पानातून थंडक जिभेवर विरघळल्यासारखे वाटले. आपल्या शेजारी एक प्रसिद्ध चित्रपट कलावती बसली आहे हे लक्षात आल्यामुळे मोहितेबाईंचा अडाणी चेहरा उगीचच उजळल्यासारखा झाला. त्या कलावतीचा बाप दाजीसाहेबांना म्हणाला, कुठं थिएटर्स आहेत आपली? सांगली, तासगाव, विटे, इस्लामपूर. दाजीसाहेबांनी एवढी माहिती सांगितल्यावर ते आपल्या कन्येशी बोलताहेत यात वावगे काही नाही असे त्यांच्या अंतरात्म्याला वाटले असावे. त्याने पाय लांब केले आणि तो डुलक्या घेऊ लागला. त्या सूटबूटवाल्यानेही मान पाठ भिंतीशी टेकली. त्याचे डोळे पौर्वात्य चित्रकलेतील नायकासारखे दिसू लागले. दाजीसाहेब आपल्या अर्जवी भाषेत बोलू लागले. मुंबईला काय पिक्चर चाललंय? हो. मराठी? नाही, हिंदी. असीम कुमार आहे ना त्याच्याबरोबर. असीम कुमार आपल्यापेक्षा फार सुंदर आणि फारच तरुण आहे असे उगीच दाजीसाहेबांना वाटून गेले. त्यांचा मनोमन हिरमोड झाल्यासारखा झाला. ते थोडा वेळ थांबले. पुन्हा निरर्थक प्रश्न विचारू लागले. त्यांच्या प्रश्नातल्या शब्दांच्या एक दशांश शब्दात ती सुंदरी उत्तरे देऊ लागली. मध्येच तिने आपला चिमुकला रुमाल आडवा करून एक नाजूक जांभई दिली. त्या जांभईचा आवाज मोहितेबाईंच्या तोंडून उमटला. फुगलेल्या फुग्यातून हवा गेल्यावर लहान मुलाचे डोळे कावरे बावरे होतात तसे दाजीसाहेबांचे डोळे झाले. मोहितेबाईंना उद्देशून ते म्हणाले, माफ करा हं, माझ्यामुळे त्रास झाला आपल्याला. बाईंनी वर पाहिले तसे समोरच्या बर्थवरून कॅप्टन साहेब म्हणाले, त्रास कसला, त्यानिमित्ताने गाठी पडल्या. मोहितेबाई कंटाळल्या होत्या. त्या जागच्या जागी चुळबुळ करू लागल्या. तशी चारुलता म्हणाली, पडा आपण. बाईंनी पडत्या फळांची आज्ञा घेतली आणि निजलेल्या मुलाच्या पायाशी त्यांनी डोके घेतले. गर्भासन करून त्या आडव्या झाल्या. डोक्यावरचा पदर त्यांनी उगीच दातात धरला. मोहितेबाईंचे घोरणे सुरू झाले तेव्हा कॅप्टन साहेबांना फारच लाज वाटली. चारुलतेची उत्तरे तुटक येऊ लागली तसे दाजीसाहेबही हताश झाले. ते मागे रेलले. त्यांच्याही नाकातून स्वर निघू लागले. कोपऱ्यात बसली चारुलताही पेंगू लागली. कसे झोपले म्हणजे आपले पातळ विस्कटणार नाही याचा विचार ती स्वप्नात केल्यासारखा करू लागली. नुसते टेकून बसल्या बसल्या झोपणे शक्य नव्हते.
मोहितेबाईंचे आसन आपणही केले तर ते वाईट दिसेल असेही तिला भावले. ती हलकेच उठली. मुळीच आवाज न करता तिने केबिनमधले दोन्ही दिवे मालवून टाकले. एक जांभळा रात्रदिवा मात्र पेटता ठेवला. दाराची फळी सरकावून घेतली. मोहितेबाईंच्या पायाला स्पर्श होणार नाही इतक्या बेताने तिने आपले पाय तणावले. पावलावर पातळाची लाल भडक किनार झाकून घेतली. मस्तक पाठफळीवर टेकण्यापूर्वी छातीवरचा पदर ठीक केला. दोन्ही हात पाठीमागून मस्तकाखाली घेतले आणि ती विसावली. तिच्या पापण्यांच्या पाकळ्या उघडझाप उघडझाप करत मिटल्या. झोपेपूर्वी तिने घेतलेली सारी दक्षता वाया गेली. तिची पावले मोकळी पडली. छातीवरचा पदर सरकला. मंद जांभळा प्रकाश. तारुण्याने मुसमुसणारी एक सुंदरी निद्रिस्त अवस्थेत समोर पडलेली. कॅप्टन साहेबांचे दोन्ही डोळे टक्क उघडे होते. समोरच्या बर्थवर होल्डॉलला कोपरांचे टेकन देऊन ते उघडून बसले होते. कॅप्टन साहेब निवृत्त व्हायला आले होते तरी त्यांचे वय आता कुठे घरस्त्या 40शी बाहेर आले होते. जन्मभर सैनिकी पेशा केलेला, स्त्री वस्तूच त्यांच्या डोळ्यांना दुर्मिळ होती. वर्षाकाठी कधीमधी एकदा घरी यावे, पत्नी सहवास हे देखील केवढे दुर्मिळ सुख होते त्यांच्या लेखी. उभ्या जन्मात त्यांनी आपल्या सहचारणीची कुणाशी तुलना केली नव्हती. तसा प्रसंगच उत्पन्न झाला नव्हता. आपल्या पत्नीवर त्यांचा जीव होता, भारी जीव होता. शिपायाची बायको भाग्यवान असते. नवऱ्याची तिच्याविषयीची आसक्ती सदाफुलीसारखी बारमहा बहरलेली असते. कधी नव्हे ते आज कॅप्टन साहेबांचे मन आपल्या पत्नीच्या रूपाची परीक्षा करू लागले. कुठे तो सुकुमार देह आणि कुठे ही वाळकुंडी अंगकाठी, कुठे तो लिंबासारखा रसरशीत रंग आणि कुठे हा चिंचेच्या चिंचवणीसारखा आंबट काळा रंग, कुठे तो काळ्या रेशमासारखा दृष्टीला सुखावणारा केश संभार आणि कुठे ह्या काळ्या केतकीच्या बटा. मोहितेबाईंसाठी त्यांनी येताना कितीतरी कापड चोपड आणले होते. त्या सुंदर वस्त्रांचा काही उपयोग नव्हता. आताच त्यांच्या अंगात भरजरी चोळी होती. जरतारी पिशवीत चिंच गोळे भरून ठेवावेत अशी किळसवाणी कळा दिसत होती त्या छातीची. आणि इकडे सदैव ईश्वरनिष्ठ राहिलेले कॅप्टन साहेबांचे मन त्या तुलनेसरशी चरकले. विचारांच्या धुक्यातून जात जात ते एका जांभळ्या प्रकाशाच्या खिडक्या असलेल्या तंबूकडे गेले. ऑफिसर्स मेसमध्ये शिरून त्यांनी व्हिस्कीचे पेल्यावर पेले चढवले आणि मग मात्र त्यांना चिंचणीच्या जगदंबेच्या डोळ्यांचे भय वाटेनासे झाले.
पत्नी शेजारी झोपली आहे याची दिक्कत त्यांना वाटली नाही. त्यांनी चारुलतेच्या गालांना हलकेच स्पर्श केला. तिच्या नाजूक मनगटांचा कमळ देठ आपल्या दणकट मुठींनी वर उचलला. सारं फूल हातात आले. सुगंधाने दरवळणारे कमळाचे फूल. गणपतीच्या दिवसात तसली पुष्कळ कमळे अंबाबाईच्या तळ्यातून आणलेली होती छोट्या केशवने. त्या फुलांचा स्पर्श आणि सुगंध त्यांनी मनमुराद अनुभवलेला. उन्हाने तापलेलं अंग त्यांनी जगदंबेच्या निळ्या डोहात फेकून दिलं. देशमुखांच्या तालीवरची रायबोर झोडपली. तोंडाला मिठी बसे तोपर्यंत रायबोरे खाऊन घेतली. मध्येच जांभळ्या प्रकाशात एक निळुंब्याची वेल थरथरली. त्या दरिद्री फळावर ते तिरस्काराने थुंकले. देशोदेशींच्या प्रवासातील डोळे भुलवणारी दृश्ये त्यांनी पुन्हा पुन्हा अनुभवली. एक रात्री त्यांनी जे अनुभवलं त्याच्या तुलनेला त्यांचा सारा जन्म जणू कमी पडला. मनाची नदी वाहत वाहत स्वप्नाला मिळाली आणि स्वप्नांचा लोंढा निद्रेच्या समुद्रात जाऊन केव्हा मिसळला ते त्यांचे त्यांनाच कळले नाही. सकाळी कॅप्टन साहेब जागे झाले तेव्हा त्या केबिनमध्ये त्यांची कुटुंबीय मंडळीच तेवढी उरली होती. रात्रीचे पाहुणे मागच्याच स्टेशनवर उतरून गेले होते. समोरच्या बर्थवर एक पोर पालथे झोपले होते. खालच्या बर्थवर त्यांची सहधर्मचारिणी आपल्या दुसऱ्या अपत्याच्या पायाचे उसे करून अस्ताव्यस्त झोपली होती. तिच्या त्या काळपट शिळ्या शरीराची कॅप्टन साहेबांना शिसारी आली. खेकसल्यासारखे ते मोठ्याने ओरडले, उठा उठा आता, आलं पुणे. चिंचणीकर देशमुखांच्या अंधेऱ्या माजघरात दोन जीवाच्या मैत्रिणी बोलत बसले आहेत. एक देशमुखीन आणि एक निवृत्त कॅप्टनची बायको. कॅप्टनची पत्नी म्हणते, तुमच्या शपथ वाईन्स, त्यांचं घरात बिलकुल लक्ष नाही. असं कसं असेल पार्वती? सारा जन्म केशवरावांनी परमुलखात काढला. वय का झालंय अजून? शिपायाच्या संसाराला आरंभ होतो तो पेन्शनीनंतरच. तसं नाही, पण फार हिडीसपिडीस करतात आताशा. पूर्वी नव्हते करीत? नाही बा. रजा घेऊन घरी आले म्हणजे प्रत्येक रात्र ओटी भरण्याच्या रात्रीसारखी असायची. बारमहा सुगी असते का बाई? म्हणूनच म्हणते नव्हे का? काय पहिला पोरगा जगला असता तर आज कर्तुकीला आला असता. इतके का म्हातारे झालेत कॅप्टन साहेब? मग कसं म्हणता? आता देशमुखीन तरी काय सांगणार? कपाळ. त्या रात्रीचा तो पुणे मुंबई प्रवास तिला बापडीला माहीत देखील नाही. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.